महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्मावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ या त्रयींना वंदन, अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला त्यांनाही अभिवादन. आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आज वर्षावास 2024चा 49वा दिवस आहे. आज तारीख आहे 7 सप्टेंबर 2024. आज आपण पाहणार आहोत पंडित वग्ग गाथा क्रमांक 4. धम्मपीती सुख सेती विपस्सैनेन चेतसा अर्य पवेद्येती धम्मे सदा रमती पंडितो. अर्थात पंडित वग्गमधली गाथा आहे. पंडिताचे गुण सांगितले जात आहेत. पंडिताविषयी विचार मांडला जात आहे. पंडित व्यक्ती म्हणजे सदाचरणी व्यक्ती होय. आपल्या कृतीने जगाचे आणि स्वतःचे कल्याण साधणारी व्यक्ती होय. मानवी आयुष्यात घडणारे बदल आणि कर्मामुळे मिळणारे फळ याचे ज्ञान असणारी व्यक्ती होय. असा बदल सहजासहजी होत नाही. त्यासाठी एक वैचारिक बैठक लागते. सदाचरणावर श्रद्धा असावी लागते. जीवनातील प्रत्येक कर्म करताना जागरूकता असावी लागते. शारीरिक असेल, मानसिक असेल, वाचिक असेल, भावनिक असेल, तसेच आर्थिक बाबतीतही असेल, त्याचे वर्तन सदा सदाचारी असावे लागते. त्या सदाचरणी व्यक्तीचे जीवनावर प्रेम असावे लागते. असे सुंदर सदाचरणी गुण असतील, त्या गुणावर प्रेम असेल, ते गुण रोजच्या जीवनात धारण केलेले असतील तर तो व्यक्ती रात्री निश्चित मनाने झोपतो, तो तणावमुक्त राहतो. बुद्धिमान आर्य म्हणजे सदाचरणी भिक्खू भिक्खुनी अथवा सदाचारणी उपासक आणि उपासिका होय. हे आर्य मंडळी सदाचरणाचा पाठ देत असतात आपल्या वाणीतून आणि आपल्या कृतीतून. हेच सृजन लोक बुद्ध धम्मातील सिद्धांत सांगत असतात, त्यावर त्यांची आचरणशील पकड असते. म्हणून त्यांनी सांगितलेल्या सिद्धांतावर सदाचरणी व्यक्ती श्रद्धा ठेवतो, प्रेम करतो, त्याचे आचरण देखील करतो. म्हणून तथागत बुद्धांनी सदाचरणावर पंडित वग्ग 4मध्ये पुढीलप्रमाणे भाष्य केले आहे. सदाचरणावर श्रद्धा असणारा, प्रीती असणारा निश्चित मनाने झोपतो. बुद्धिमान आर्यांनी अर्थात सृजनांनी सांगितलेल्या सिद्धांतावर रममाण असतो. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.